आला 5 वाजून 18 मिनिटांनी कॉल आला होता आणि आमच्या तिन्ही गाड्या बोलवल्या मी. त्यावेळेस तो टँकरचा ड्रायव्हर पण होता, त्याला काढलं बाहेर, रेस्क्यू केलं. आणि गॅस मोठा वाहत असल्यामुळे रोड पूर्ण वाहत होता. मग रोड पूर्ण ब्लॉक करण्यासाठी पोलीस कंट्रोल रूम MSCBला कॉल केले, आदरणीय कमिशनर श्री श्रीकांत साहेबाला कॉल केला आणि MSCBच्या लाईटला आणि ह्या कंट्रोल करून पूर्ण कूलिंग चालू केलं. गॅस हा हवेपेक्षा जड आहे, 1.8 टाइम्स जड आहे हवेपेक्षा, त्यामुळे तो ग्राउंडलाच पसरणार आहे आणि आग जर लागली तर ती ग्राउंडला आग लागणार आहे सगळं चौकडच. त्यामुळे हा एरिया जवळून वाहत होती, पूर्ण विमानतळाकडे जाणारी सकाळच्या फ्लाईटसाठी लोक पळत होती, पण तो रोड ब्लॉक केल्यामुळं मग जरा बाहेरून वादावादी झाली आणि त्या लोकांना बंद करून कूलिंग चालू आहे.
सर, आता किती रिस्क आहे?
रिस्क भरपूर आहे. जोपर्यंत गॅस बाहेर निघत, 17.5 टनचा टँकर आहे तो आणि तो अजून 5.5 तास बॅक ड्रेन व्हायला लागणार आहे पूर्ण LPG gas. तो लिक्विड आहे अंडर प्रेशर, तो बाहेर निघताना गॅस होतो आणि तो बाहेर निघताना परत त्याला लिक्विड झाल्यामुळे तो बाहेर आला लिक्विड, त्यामुळे थोडं थोडं होतं आणि कमीत कमी थोडा थोडा होतं म्हणून तो आग जास्त पसरू शकत नाही. तर लिक्विड जर सगळं बाहेर आलं असतं तर आपोआप रस्त्याने नालीनं व्हायला असतं ते आणि ते व्हॅपर व्हायला त्यावेळेस आगीचं प्रमाण जास्त रिस्क झाले असेल, त्यामुळे सुद्धा थोडंसं कमी आहे. पण आपण कुलिंगच त्यासाठी चालू ठेवतो. जोपर्यंत ते ड्रेन होणार नाही तोपर्यंत रोड ब्लॉक राहील. आणि जनतेला सुद्धा विनंती आहे की आसपासच्या जनतेने ज्या 500 मीटरच्या एरियामधून पूर्णतः सहकार्य करावं त्यांनी आणि आपले आपले गॅस सिलेंडर किंवा लाईट चालू करू नयेत आणि तिथं स्पार्क करू नये, ही जनतेस विनंती आहे.
सर, नाव काय आपलं?
शिवाजी झंझन. आला 5 वाजून 18 मिनिटांनी कॉल आला होता आणि आमच्या तिन्ही गाड्या बोलवल्या मी. त्यावेळेस तो टँकरचा ड्रायव्हर पण होता, त्याला काढलं बाहेर, रेस्क्यू केलं. आणि गॅस मोठा वाहत असल्यामुळे रोड पूर्ण वाहत होता. मग रोड पूर्ण ब्लॉक करण्यासाठी पोलीस कंट्रोल रूम MSCBला कॉल केले, आदरणीय कमिशनर श्री श्रीकांत साहेबाला कॉल केला आणि MSCBच्या लाईटला आणि ह्या कंट्रोल करून पूर्ण कूलिंग चालू केलं. गॅस हा हवेपेक्षा जड आहे, 1.8 टाइम्स जड आहे हवेपेक्षा, त्यामुळे तो ग्राउंडलाच पसरणार आहे आणि आग जर लागली तर ते ग्राउंडला आग लागणार आहे सगळं चौकडच. त्यामुळे हा एरिया जवळून वाहत होती पूर्ण विमानतळाकडे जाणारी सकाळच्या फ्लाईटसाठी लोक पळत होती, पण तो रोड ब्लॉक केल्यामुळं मग जरा बाहेरून वादावादी झाली आणि त्या लोकांना बंद करून कूलिंग चालू आहे.
सर, आता किती रिस्क आहे?
रिस्क भरपूर आहे. जोपर्यंत गॅस बाहेर निघत, 17.5 टनचा टँकर आहे तो आणि तो अजून 5.5 तास बॅक ड्रेन व्हायला लागणार आहे पूर्ण LPG gas. तो लिक्विड आहे अंडर प्रेशर, तो बाहेर निघताना गॅस होतो आणि तो बाहेर निघताना परत त्याला लिक्विड झाल्यामुळे तो बाहेर आला लिक्विड, त्यामुळे थोडं थोडं होतं आणि कमीत कमी थोडा थोडा होतं म्हणून तो आग जास्त पसरू शकत नाही. तर लिक्विड जर सगळं बाहेर आलं असतं तर आपोआप रस्त्याने नालीनं व्हायला असतं ते आणि ते व्हॅपर व्हायला त्यावेळेस आगीचं प्रमाण जास्त रिस्क झाले असतं. त्यामुळे सुद्धा थोडंसं कमी आहे, पण आपण कूलिंगच त्यासाठी चालू ठेवतो. जोपर्यंत ते ड्रेन होणार नाही तोपर्यंत रोड ब्लॉक राहील. आणि जनतेला सुद्धा विनंती आहे की आसपासच्या जनतेने ज्या 500 मीटरच्या एरियामधून पूर्णतः सहकार्य करावं त्यांनी आणि आपले आपले गॅस सिलेंडर किंवा लाईट चालू करू नयेत आणि तिथं स्पार्क करू नये, ही जनतेस विनंती आहे.
सर, नाव काय आपलं?
शिवाजी झंझन.
नेमका अपघात कसा घडला आणि काय प्रयत्न सुरू आहे?
हे रामगिरी हॉटेल सिडको येथे सकाळी सकाळी साधारणतः 5-5:30 वाजता एक LPG गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे इथलं जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो LPG gas आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट लीक व्हायला एक 5-5.5 तास लागणार आहेत. आणि फायर सेफ्टीचे आमचे अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत आणि फायर सेफ्टीचे जवान आपण बघत असाल मागे तिथे त्यांचं त्याला कंट्रोल करण्याचे काम चालू आहे, पण तरी पण अजून पण 5-5.5 तास लागणार आहेत. तर या जवळपास 500 मीटर एरिया रामगिरी हॉटेलमधल्या सर्व लोकांनी कृपया कोणी आपले गॅस सिलेंडर किंवा इतर इलेक्ट्रिकल इक्विपमेंट ज्यांनी स्पार्क होऊ शकतो असे चालू ठेवू नये, कृपया सर्वांना नम्र विनंती. आणि इलेक्ट्रिसिटीची लाईन आम्ही तात्पुरती तेवढा काळ आम्ही बंद केलेली आहे. रेस्क्यू टीम मागवण्यात आलेली आहे, जे की तात्काळ आता गॅस सिलेंडरमधला गॅस आपण त्या टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट करू शकतो असे प्रयत्न आमचे चालू आहेत. तोपर्यंत कृपया कोणीही 500 मीटर एरियामध्ये रामगिरी हॉटेलचा कृपया कुणीही इलेक्ट्रिक आणि गॅस सिलेंडर वगैरे चालू करू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.
काय सांगाल, या ठिकाणी जो अपघात झालेला आहे यामध्ये आपला काय रोल आहे?
ॲक्च्युली हा अपघात जो झालेला आहे 6-6:30च्या दरम्यान झाला आणि जसं आपल्याला आम्ही म्युच्युअल एड रिस्पॉन्स ग्रुप याच्यामध्ये काम करत असतो. या म्युच्युअल एड रिस्पॉन्स ग्रुपतर्फे आम्हाला जे फॅक्टरी इन्स्पेक्टर आहे भालेकर साहेब, त्यांनी कम्युनिकेट केलं की असा असा इन्सिडेंट झाला आहे. त्यानंतर आमच्या कंपनीची जी पण फॅसिलिटी आहे, जसं आम्ही ॲम्ब्युलन्स व्हॅन घेऊन आलेलो आहे, त्याच्यानंतर बॅरिकेटेड कोन, चेन, त्याच्यानंतर बॅरिकेटेड टेप आणि ह्या सर्व गोष्टी घेऊन आल्यानंतर सेफ्टी प्रोव्हिजन जी पण त्यांना मदत पाहिजे तर ते मदत आम्ही इथे करत आहोत. ज्या लोकांना कम्युनिकेट करण्यामध्ये काही हेल्प लागत आहे किंवा डिझास्टर मॅनेजमेंटसाठी काही हेल्प लागत आहे तर ते हेल्प करण्यासाठी आमची ग्रुपची टीम पूर्ण कार्यान्वित आहे.
इन्क्लुडिंग आमचे HR.
उद्देश काय यामागचा?
उद्देश एवढाच आहे की कोणाला हानी व्हायला नको आणि जी पण हजार्ड झालेला आहे तो लवकरात लवकर मिटिगेट हो आणि आजूबाजूच्या परिसरात कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्यासाठी कार्यान्वित.
जसं एक शेजारी दुसऱ्याच्या मदतीला धावून जातो, तसं आम्ही पण ही इंडस्ट्री आमच्या बाजूला असल्यामुळे आम्ही सगळे ॲज अ HR, आमचे सेफ्टी ऑफिसर्स, तिन्ही प्लांटचे सेफ्टी ऑफिसर्स, आम्ही सगळे लोक त्यांच्या मदतीसाठी इथं आलेलो आहोत आणि आमच्याकडनं जी काय मदत त्यांना पाहिजे आहे ती सगळं सपोर्ट आम्ही त्यांना करतो आहे.
साधारणतः किती तास हे काम चालेल?
जवळजवळ 5 ते 6 तासाचं साहेब.
5 ते 6 तास कमीत कमी हा चालेल. तर आम्ही पूर्ण त्यांना फुल सपोर्ट करणार आहे. आमच्या साईडने, इंडस्ट्री साईडने आम्ही पूर्ण सपोर्ट करणार आहे आणि आमची टॉप मॅनेजमेंटने पण आम्हाला सांगितलं आहे की तुमच्याकडनं जे काय सपोर्ट पाहिजे त्यांना, त्या 100% त्यांना सपोर्ट करा.
या ठिकाणी आणखी मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून आपण या परिसरामध्ये काही जनजागृती केली का?
हो, आम्ही आजूबाजूचे सगळे जे रेसिडेन्शियल एरिया आहे त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे, कम्युनिकेशन केलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की आजूबाजूला काडीपेटी वगैरे किंवा तुम्ही जे काही फ्लेमेबल आयटम्स आहेत ते प्लीज तुम्ही यूज कोणी करू नका म्हणून, कमीत कमी पुढचे 6 तास तरी मिनिमम.
काय नाव सर आपलं?
अनिल मेघनाथ पवार.